ब्रिटनमधल्या गार्डियन या वृत्तपत्रामध्ये भारताच्या रॉ या संघटनेला बदनाम करणारा एक लेख छापून आलेला आहे. त्याचं कवित्व अजून संपलेलं नाही, अशातच सव्वीस अकरा म्हणजे मुंबईवरच्या हल्ल्यातला जो मोस्ट वॉन्टेड असा कुख्यात अतिरेकी हफीज सईद तो मारला गेल्याची बातमी आधी आली आणि आता सुधारित असं येतंय की तो लाहोरमध्ये I C यूमध्ये आहे. या दोन घटना वेगळ्या वेगळ्या दिसल्या तरीसुद्धा यामध्ये भारता भारत आणि भारताचं विद्यमान नेतृत्व यांच्या बदनामीचं एक आंतरराष्ट्रीय toolkit पुन्हा सक्रिय झालेलं आहे. या toolkit चा आत्ताचा डाव हा भारताचं दीर्घकालीन नुकसान करणारा आणि तोही आंतरराष्ट्रीय पातळीवरती दीर्घकालीन नुकसान करणारा आहे. म्हणून हा अपप्रचार हा हाणून पाडलाच गेला पाहिजे, यासाठी आपण आग्रह धरलाच पाहिजे. म्हणजे भारतातले जे काही पक्ष म्हणजे आता सरजी असतील किंवा इव्हन राहुल गांधींची धोरणं ही सगळी किंवा त्या विषयाची जी सध्या मांडणी होती आहे की एका आंतरराष्ट्रीय toolkit चा भाग म्हणून हे सगळे लोक काम करतात की काय असं वाटावं. एकीकडे देशांतर्गत असं toolkit कार्यरत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरती हे toolkit कार्यरत होणं, या दोन्हीही गोष्टी भारत आणि भारताचं विद्यमान नेतृत्व या दोन्हींचं दीर्घकालीन नुकसान करणारे आहेत. म्हणून हा विषय आपण गांभीर्यानं समजून घेतला पाहिजे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हिंदू नववर्ष सुरू झालेलं आहे. त्या हिंदू नववर्षाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा आहेत. तुमच्या सर्व इच्छा या वर्षात पूर्ण होवोत ही भगवंताचरणी प्रार्थना आहे. आणि आपण आजच्या विषयाकडे वळूयात. पाकिस्तानमध्ये गेल्या काही महिन्यांमध्ये अज्ञात वीरांकडून अतिरेक्यांच्या हत्या होण्याची काही घटना घडलेल्या आहेत. हे अज्ञातवीर कोण आहेत आणि ते बरोबर भारताला अपेक्षित असलेले किंवा मोस्ट वॉन्टेड, भारतासाठी जे मोस्ट वॉन्टेड आहेत असेच अतिरेकी कसे मारले जात आहेत याच्या अनुषंगाने खूप चर्वित चर्वण सुरू होतं. मग रॉन या हत्या घडवून आणल्या इथंपासून ते अगदी डोभालांपर्यंत सगळ्या चर्चा होऊन गेलेल्या आहेत आणि हे प्रकरण एका परीनं गुलदस्त्यात म्हणतात तसं ते गेलेलं होतं. अशातच अचानक ब्रिटनमधल्या गार्डियन या वृत्तपत्रामध्ये याच विषयाचा उहापोह करणारा एक लेख प्रसिद्ध झालेला आहे. पाकिस्तान आणि भारतातल्या अधिकाऱ्यांचा हवाला त्यासाठी दिला आहे आणि रॉनं या सगळ्या हत्या भाडोत्री मारेकऱ्यांना हाताशी घेऊन घडवून आणलेल्या आहेत असा संपूर्ण रोख गार्डियननं ठेवलेला आहे. वास्तविक या चर्चा होऊन गेल्यात आणि जसा दावा I S I म्हणजे पाकिस्तानची जी गुप्तचर संस्था आहे I S I असेल किंवा पाकिस्तानी नेते असतील ते नुसतेच दावे करतायत, परंतु या संदर्भातला कुठलाही पुरावा पाकिस्तान कधीही देऊ शकलेलं नाही आणि या हत्या खरंच रॉनी घडवल्यात की नाही याबाबतही संदिग्धता आहे. आ, म्हणजे पुरावे नाहीत आणि नेहमीच पाकिस्तान हे खेळ करत आलेला आहे. हा विषय अचानक परत का सुरू झाला हे मात्र आपण बघायला पाहिजे. गार्डियनला आत्ता अशी काय गरज पडली की त्यांनी हा विषय या पद्धतीनं घ्यावा, तर याचे अनेक कंगोरे आहेत. एकतर आपण बघतो आहोत की भारतातली निवडणूक अतिशय आता एका चरम याला आलेली आहे. मोदींना हरवण्यासाठी म्हणजे भारताचं विद्यमान नेतृत्व, पंतप्रधान मोदी त्यांचं नेतृत्व या देशात पुन्हा उभं राहू नये किंवा ते या निवडणुकीत पडावे म्हणून आंतरराष्ट्रीय toolkit काम करते, पण ते होताना काही दिसत नाही. त्यासाठी देशांतर्गत खूप जंगजंग काही गोष्टी झालेल्या आहेत. आता आपण त्या विषयाकडे जाऊ नको, फक्त बॅकड्रॉप म्हणून मी सांगतोय. असाच एक बॅकड्रॉप हा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आहे. म्हणजे युक्रेनचं युद्ध आपण बघितलेलं आहे, अचानक मालदीवचा सगळा गोंधळ आपण बघितलेला आहे आणि जी ट्वेंटीची ही परिषद जी झाली तर त्याच्यामध्ये ग्लोबल साऊथ किंवा दे आंतरराष्ट्रीय स्तरावरती गरीब देशांची जी स एक सगळी मोठ भारताने, विकसनशील देशांची मोठ बांधून भारत ज्या वेगाने आंतरराष्ट्रीय राजकारणात मुसंडी मारतो आहे, तर हे असा विस्तृत पट आहे. दुसरीकडे चीनची अर्थव्यवस्था डबघाईला गेलेली आहे, अमेरिकाही त्याच मार्गावरती आहे. अमेरिकेत आत्ता निवडणुका सुरू आहेत, परंतु बायडन यांचं नेतृत्व तेवढं सक्षम नाही हे वारंवार दिसतं आहे. अशा कालखंडामध्ये म्हणजे एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तरावरती इतकं भक्कम नेतृत्व मोदीं इतकं दुसरं कुठलंही दिसत नसताना हे toolkit सक्रिय होणं हे नक्की काय सांगतंय हे आपण नीट बघायला पाहिजे. गार्डियनने दावा केलाय की रॉनी या सगळ्या हत्या घडवून आणल्या. फक्त एक गार्डियन किती विश्वासार्ह आहे याचा एक तुम्हाला पुरावा मी देतो, म्हणजे त्याची विश्वासार्हता कशी आहे.
पाकिस्तानचे विद्यमान पंतप्रधान शहबाज शरीफ यांच्या भ्रष्टाचाराची, म्हणजे ते पा पाकिस्तानातल्या पंजाब प्रांताचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केलेलं आहे आणि हे शरीफ कुटुंब किती भ्रष्टाचारी आहे वगैरे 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 काही गोष्टी गार्डियननी छापल्या आणि त्यातला एक लेख हा या शहबाज शरीफ यांनी केलेल्या भ्रष्टाचारासंदर्भात होता, म्हणजे तसा दावा गार्डियनने केला होता. आणि पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान इम्रान खान, म्हणजे त्यांच्या काळात तो गार्डियनमध्ये छापून आला आणि इम्रान खाननी त्याचं भांडवल करायचा खूप प्रयत्न केला. शहबाज शरीफ यांनी लंडनमधल्या न्यायालयामध्ये गार्डियनवरती खटला भरला अब्रू नुकसानीचा, म्हणजे तुम्ही केलेले सगळे दावे सिद्ध करून दाखवा, अन्यथा एक मिलियन पाऊंडची भरपाई आम्हाला द्या, असा तो खटला होता. हा दावा दाखल झाल्यानंतर तीन दिवसात गार्डियननी शरीफ यांच्यासमोर सपशेल शरणागती पत्करलेली होती. पुढे शरीफ यांनी या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला दिसत नाही आणि ते प्रकरण हळूहळू गुलदस्त्यात गेलेलं आहे. पण शरीफ यांनी नुसता खटला दाखल केल्यानंतर तीनच दिवसात गार्डियनने लोटांगण घातलं, हे यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता भारत सरकारने म्हणजे केंद्र सरकारने गार्डियनवरती असाच जर खटला दाखल केला, कारण ते छापून लंडनमध्ये आलेलं आहे, तर लंडनमधल्या न्यायालयात की एकतर तुम्ही हे सांगता आहात हे सिद्ध करा, अन्यथा तरीसुद्धा या गार्डियनची गोची होईल. कारण ते जरी सांगत असले अधिकारी किंवा हे, तरी भारतातले अधिकारी बोलले असतील ही शक्यता नाही आणि पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांवरती तुम्ही किती विश्वास ठेवणार हाही प्रश्न आहे. बरं, दुसरी एक यातली महत्त्वाची गोष्ट आहे, मारले गेलेले सगळे अतिरेकी आहेत, मग या अतिरेक्यांचं प्रेम गार्डियनला का वाटतंय? ब्रिटनला ते प्रेम म्हणजे ब्रिटन सरकारला वाटत नसेल, पण ह्या गार्डियनला ते का वाटतंय, ते ब्रिटनला का वाटतंय? या अतिरेक्यांमुळे भारतातले किंवा जगात अन्य ठिकाणी निरपराध नागरिक मारले गेले, मग त्यांच्या मानवी हक्कांचं काय? याविषयी गार्डियननी एकही ओळ लिहिलेली नाही. म्हणजे हाही या माध्यमाचा दुटप्पीपणा या निमित्तानेही सुद्धा स्पष्ट होतो आहे. अर्थात मानवी हक्क हा काही आत्ता आपला विषय नाही आहे, पण त्यातला एक कंगोरा फक्त मला आपल्यासमोर मांडायचा होता. आता ही बातमी थोडी म्हणजे याच्यावरती आपल्याकडे थोडासा गदारोळ झाला, जे अपेक्षित आहे एवढा गदारोळ काही मात्र होऊ शकला नाही. इंडी आघाडीला या सगळ्याचं भांडवल करायची संधीच कदाचित मिळालेली नसावी. पण राजनाथ सिंगांनी नुकताच एक एका मुलाखतीत त्या संदर्भामध्ये फार सावध भूमिका मांडलेली आहे. त्याच्यावरून सुद्धा गोंधळ व्हायचा प्रयत्न घालायचा प्रयत्न केला गेला, पण तेही झालेलं नाही. पण त्या मुलाखतीत त्यांनी म्हणजे त्यांना थेट प्रश्न विचारला की गार्डियनमध्ये असं छापून आले, यावर तुमचं मत काय? फार सावधपणे त्यांनी सांगितलं की गार्डियनच्या लेखात काय म्हटलंय आम्हाला माहिती नाही किंवा त्याविषयी मी बोलणार नाही, पण भारताची भूमिका अशी आहे, नवा भारत आता असा आहे भारतीय भूमीवरती जर कोणी अशा स्वरूपाच्या अतिरेकी कारवाया करणार असतील तर त्या अतिरेक्यांचा बंदोबस्त आम्ही करणारच. अब हम घुसके मारेंगे. मग मारेंगे म्हणजे भविष्यात आहे, यापूर्वी मारला असं त्यांना कधीच म्हणायचं नव्हतं. पण त्याचा सुद्धा एक बीबीसीनी की इंडियन डिफेन्स मिनिस्टर एन्डॉर्स अशी करून बातमी, यात एन्डॉर्समेंट काय होती, पण तरीसुद्धा नॅरेशन काय पद्धतीने चालवलं जातं आहे हेही यातून दिसून येईल. मग हे नॅरेशन का चालवलं जातं? आणि एकीकडे हे सगळं अजून सुरू आहे किंवा थोडं शमतंय तोपर्यंत हाफिज सईद या अतिरेक्याला मारलं गेलं अशीच पहिली बातमी आली. आणि त्याच्यानंतर तो अजून जिवंत आहे पण आयसीयूत आहे आणि कोणत्याही क्षणी तो रामराम म्हणजे अल्लाला प्यारा होईल असं सांगितलं जातं. मग त्याला त्या खिरीतून कसं विष घातलं वगैरे वगैरे तपशील यायला लागले. हाफिज सईदला I S आयनी इतकी तगडी सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे की ती सुरक्षा व्यवस्था भेदून हाफिजवरती असा कुठलाही प्रयोग होण्याची शक्यताच नाही. जर तसं असेल तर मग I S आयलाच हाफिज नको असावा हा त्याचा खरा अर्थ असला पाहिजे आणि तसाच असेल. म्हणजे एखाद्या देशाच्या पंतप्रधानाला ज्या पद्धतीची सुरक्षा असते, म्हणजे त्याचं अन्न किंवा हे सुद्धा सगळं तपासून बघितलं जातं, अगदी त्याच पातळीवरची सुरक्षा या हाफिज सईदला आहे. बरं, तो तिथे दवाखान्यात आहे एवढंच सांगितलं जातंय, बाकी त्याचे कुठले फुटेज, बाकी कसलंही तपशील आणि नको ते तपशील बाहेर येतात, बाकीचे महत्त्वाचे तपशील नाही. बरं, तो मेला की नाही हे आपल्याला कळू शकायला एक मार्ग असा आहे की तो मेला तर पाकिस्तानातले सगळे अतिरेकी गट त्याचं मोठ्या प्रमाणावरती भांडवल करतील आणि त्याची काय जी अंत्ययात्रा आहे ती फार मोठ्या प्रमाणावरती निघेल. आपण बोलतोय तोपर्यंत तरी हाफिज जिवंत असल्याचीच बातमी आहे, पण येत्या काळात तेही आपल्याला कळेल. पण हे सगळं जे आहे हे काय आहे असं जर आपण बघितलं तर एका पद्धतीने विचार करता सोरोस किंवा सी I A किंवा त्यांचे जे काही भारत विरोधी गट आहे हे आंतरराष्ट्रीय toolkit पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे. हे याचं खरं कारण आहे आणि त्याचे दोन कारण आहेत. एकतर भारतीय अर्थव्यवस्था ज्या वेगाने पुढे जाती आहे, आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारताचं राजकारण किंवा परराष्ट्रनीती ज्या वेगानं, ज्या आक्रमकतेनं पुढे जाऊन नवनवे टप्पे गाठते आहे, त्याला खो घालायचा प्रयत्न हा अमेरिका असेल, चीन असेल किंवा तत्सम देश आहेत हे वारंवार करतायत आणि त्या सगळ्यात या देशांना अपयश येते. मग मालदीवचा मुद्दा तिथे येतो. भारताने मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे पश्चिम आशियाचं राजकारण जे आहे तर तेही आपण ज्याला टर्न the table म्हणतो तसं पूर्ण फिरवलेलं आहे. इस्रायल असो किंवा त्यांचे अगदी विरोधी असलेला सौदी अरेबिया असो किंवा सौदी अरेबियाचा संपूर्ण विरोधी इराण असो, या संपूर्ण टापूमध्ये भारताच्या परराष्ट्र धोरणाचा आज मोठा दबदबा आहे.
म्हणजे अमेरिकेची एका अर्थानं तिथली सद्दी जवळपास संपुष्टात आली की काय असं वाटावं अशी परिस्थिती आहे. इथे आंतरराष्ट्रीय नवी समीकरणं या सगळ्या प्रदेशात येत आहेत आणि हे होत असताना अफगाणिस्तानातल्या तालिबानबरोबर सुद्धा केंद्र सरकारने मधुर म्हणावेत असे संबंध प्रस्थापित केलेले आहेत. म्हणजे एका परीनं अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाला किंवा अमेरिकेच्या वर्चस्ववादाला भारताने इथे मोठ्या प्रमाणावरती खो दिलेला आहे. दुसरीकडे संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा समितीत भारताला कायम सदस्यत्व मिळावं म्हणूनही जोरदार प्रयत्न सुरू आहेत. भारताने जी विकसनशील देशांची मोट बांधलेली आहे, म्हणजे ज्याला ग्लोबल साऊथ म्हणतात, आज त्या ग्लोबल साऊथचा आवाज भारत बनलेला आहे. विक विकसित देश किंवा जी फाईव्ह जी सेवन हे जे काही सगळे देश आहेत तर त्यांची दादागिरी मोडून काढण्यासाठी भारत हाच खरा आपला नेता आहे असं या ग्लोबल साऊथला वाटेल इतपत विश्वास भारताने निर्माण केलेला आहे. आणि जे अमेरिका, रशिया, चीन अशा ज्या काही टा म्हणजे टप्प्यामध्ये जे राजकारण फिरायचं त्यातला चौथा कोन म्हणून भारत पुढं आलेला आहे. आणि भारत पुढं आला म्हणजे तो पंतप्रधान मोदींच्या काळात भारत पुढं आलेला आहे. अत्यंत ॲग्रेसिव्ह भूमिका भारताने या काळात ठेवलेली आहे आणि जयशंकर यांनी तर त्याचा कळसाध्याय साधलेला आहे. जगातल्या वेगवेगळ्या देशांशी वेगवेगळ्या पद्धतीनं करार करत असताना भारताचं हित कुठेही डावललं जाणार नाही याची कसोशीने काळजी जयशंकर घेत आहेत आणि ते त्या विषयातले अत्यंत मुरब्बी आहेत. म्हणजे नुसतं मोदी असं नाही, त्यांच्याबरोबरची ही अख्खी टीमच या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावरती नवनवे टप्पे गाठते आहे. हे खरं तर या आंतरराष्ट्रीय toolkit चं खरं दुखणं आहे. मग या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आत्ताच, कारण लोकशाही मार्गाने होणाऱ्या निवडणुकीत जर मोदी हरले तर इथे अर्थात विरोधक जे आहेत त्यांना हाताशी धरून पुन्हा आपल्याला हवे ते खेळ करता येऊ शकतील हे त्या toolkit ला माहिती आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो. आत्ता राहुल गांधींनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यावरती यथायोग्य टीका टीका भाजप किंवा पंतप्रधानांनी केली आहे, पण त्यातले मुद्दे बाकीचे तुम्ही सोडून द्या, पण आर्थिक मुद्दे त्यांनी जे मांडलेले आहेत ते अत्यंत संतापजनक आहेत. भारतीय अर्थव्यवस्था जी आता जगात तिसऱ्या क्रमांकाला जाणार आहे, ते भारतीय अर्थव्यवस्था रसातळाला कसे घालायची त्याचं दिशादर्शन त्यांनी त्यात केलेलं आहे. हे अचानक आलं कुठून? म्हणजे यांचे बोलविते धनी हे शी जिनपिंग आहेत काय असं वाटावं इतपत ते आहे.
एका भा पुढच्या भागात आपण ते बघूच यात. पण सांगायचा मुद्दा असा की हे वारंवार म्हणजे त्यांचं परदेशी जाणं असेल किंवा ते परदेशामध्ये गेल्यानंतर कोणाला भेटतायत, काय होत आहेत, त्याचीही चर्चा आता देशात मोठ्या प्रमाणावरती होती आहे. आणि एका अशा आंतरराष्ट्रीय toolkit शी यांचा काय संबंध आहे असाच भाग आता पुढे येतो आहे. तसेच ते दिल्लीतले उपटसुंभ किंवा आपण ते स्वतःला जे म्हणतात की अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार नावाचे जे उपटसुंभ आहेत केजरीवाल आणि त्यांचे गणंग, त्यांचेही प्रताप आता लपून राहिलेले नाहीत. म्हणजे देशांतर्गत हे जे toolkit आहे हे फेल झाल्यानंतर किंवा फेल होताना दिसल्यानंतर पुन्हा हे आंतरराष्ट्रीय toolkit सक्रिय झालंय का, ते आपण नीट बघायला हवं. गार्डियनमध्ये असं दिलंय की रॉन या सगळ्या हत्या घडवून आणल्या म्हणून आपण कॉलर टाईट करून फिरण्यात फार अर्थ नाही, कारण आपण असं फिरावं अशीच या toolkit ची इच्छा आहे. आणि एकदा भारतीय समाज त्या मार्गावरती गेला तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती बघा, भारत हा आक्रमक देश आहे, हा अपप्रचार सुरू होईल. आणि ज्या काही आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्याला म्हणजे सुरक्षा समितीचं कायम सदस्यत्व असेल किंवा ग्लोबल साऊथचं जे नेतृत्व करण्याची संधी असेल, आपण गमावलेला कमावलेला सगळा विश्वास या अपप्रचारामुळे गमावला जाण्याची शक्यता सर्वाधिक आहे. म्हणून या अपप्रचाराला आपण बळी पडता कामा नये. आणि अशात केंद्र सरकार जी भूमिका, केंद्र सरकार याचा अर्थ जयशंकर जी भूमिका घेतील त्याच्या मागे आपण भक्कम उभं राहिलंच पाहिजे, तरच आपलं राष्ट्रीय हित साधलं जाईल, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला आमचं आजचं विश्लेषण कसं वाटतंय आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.